भारताने अमेरिकेविरुद्ध सामना जिंकला आहे. आता पुढचा सामना कधी, कोणाविरुद्ध, कुठे आणि हा सामना टी व्हीवर लाईव्ह कुठे पाहता येणार, तर सर्व संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर T twenty world cup दोन हजार सव्वीसमध्ये भारताने यू एस ए विरुद्ध दमदार विजय मिळवला आहे आणि सलग विजयाची मालिका कायम ठेवली आहे. या विजयानंतर भारताचा पुढचा सामना होणार आहे नमिबियाविरुद्ध. हा सामना बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अरुण जेटली दिल्लीच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. हा सामना संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे. सामना भारतासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण हा सामना जिंकल्यास भारताची पुढील फेरीतील जागा जवळपास पक्की होणार आहे. तर हा सामना लाईव्ह कुठे पाहता येणार? तर टी व्हीवरती स्टार स्पोर्ट्स नेटवर्क वर या सामन्याचे थेट प्रक्षेपण होणार आहे आणि डी डी स्पोर्ट्सवर देखील हा सामना लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. तर मोबाईलवर डिस्नी प्लस हॉटस्टार या ॲपवरती या सामन्याची लाईव्ह स्ट्रीमिंग होणार आहे. लॅपटॉप आणि स्मार्ट टी व्हीवर देखील हॉटस्टारवर हा सामना लाईव्ह पाहता येईल. यानंतर सगळ्यांचं लक्ष असणार आहे भारत विरुद्ध पाकिस्तान या महामुकाबल्यावर. हा महामुकाबला पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कोलंबोच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. भारत सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे चाहते आणखी एका विजयाची अपेक्षा करत आहेत. तर तुम्ही हा सामना कुठे पाहणार, टी व्हीवर की मोबाईलवर? आणि या सामन्यामध्ये भारत जिंकून सुपर एटसाठी प्रवेश करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.